वसमत येथील वेदांत हॉस्पिटल इथं घडलेल्या प्रकाराबद्दल काय म्हणाले डॉक्टर, पाहुयात हा रिपोर्ट.
आज डॉक्टर डिग्रसे हॉस्पिटलमध्ये दिनांक 4 मार्च 2024 रोजी रुपाली कृष्णा पुंड या पेशंटचं सीझर करण्यात आलं आणि त्यावेळेला सीझर करण्याच्या अगोदर त्यांना रक्त देण्यात आलं होतं. त्या रक्तामुळे जी नॉर्मली रिॲक्शन येते, तर ही रिॲक्शन फार सिव्हिअर होती. परंतु डॉक्टरांनी दोन्ही पेशंट म्हणजे बाळ आणि आई वाचवण्याचा प्रयत्न खूप केला. बाळ वाचलं, परंतु आईला नंतर रिॲक्शनमुळे, ब्लड रिॲक्शनमुळे त्यांचा श्वास चालत नव्हता. आणि तरी पण सर्व डॉक्टर्स मंडळी, आमचे मसारे साहेब, डॉक्टर डिग्रेस साहेब, डॉक्टर पार्डीकर साहेब आणि डॉक्टर कोण ॲनेस्थेटिक खाकरे सर यांनी येऊन त्यांचा जीव वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर इथून जाताना पेशंट चांगला होता 4 तारखेलाच, पण आधारमध्ये क्रिटिकल केअर म्हणून ICUमध्ये ठेवण्यात आलं. त्याचं कारण असं की ब्लड रिॲक्शन ही फार तीव्र रित्या होती. ब्लड रिॲक्शनमध्ये कधी कधी काय होतं की अशी रिॲक्शन येते की त्याच्यामध्ये पेशंट दगावतो, त्यातलाच हा प्रकार आहे. परंतु डॉक्टरकडून काही हलगर्जीपणा झाला नाही, योग्य ते उपचार योग्य वेळी करण्यात आलेले आहे. क्रिटिकल केअरसाठी 4 तारखेला ती पेशंट आम्ही डॉक्टर साहेबांनी आधारमध्ये पाठवली. त्याच्यानंतर 2-3 दिवस पेशंटला व्हेंटिलेटरवर ठेवलं, परंतु त्याच्यातून ती दुर्दैवाने बाहेर येऊ शकली नाही. बाळ जे आहे, मुलगी झालेली आहे, ते बाळ इथेच ह्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे NICUमध्ये, तिचा पण उपचार चालू आहे. पण पेशंट दुर्दैवाने सर्व प्रयत्न करूनसुद्धा काही गोष्टी आमच्या हातात नसतात, तशातला प्रकार आहे. सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित देऊनसुद्धा पेशंट आम्ही वाचू शकलो नाही, त्याबद्दल आम्हाला एक खंत आहे. काही गैरसमज नातेवाईकांचे आणि त्यांच्या रिलेटिव्हचे, घरचे जी मंडळी असते, गावकऱ्यांचे झाले होते आणि त्यामुळे ती डेड बॉडी त्यांनी इथं आणली होती की बाबा आम्हाला हलगर्जीपणा झाले, परंतु कागदं बघितलेत, पोलीस इथं आली होती, सर्वांचं समाधान झालेलं आहे आणि त्यामुळे नंतर त्यांनी डेड बॉडी आता ते घेऊन जात आहेत. आणि त्यांचा जो गैरसमज होता डॉक्टरविषयीचा हलगर्जीपणाचा, तो मिटलेला आहे. हलगर्जीपणा ह्याच्यामध्ये झालेला नाही. कधी कधी उपचार देत असताना सुद्धा काही पेशंट सिरियस होत असतात, ते आम्ही वाचू शकत नाही. याला असं म्हणता येते की बाबा पेशंटचं दुर्दैव आणि आमच्या प्रयत्नाला यश आलं नाही, परंतु त्यांनी आमचं ऐकलेलं आहे. आता जर त्या बाळांना काही वगैरे उपचार लागत, बरं मदत काय दिली तेही सांगतो. जे उपचार आधारमध्ये जो खर्च राहिला ते सर्व डॉक्टरनी केलेला आहे.
आणि इथं जी मुलगी आता ॲडमिट आहे त्याचा पण खर्च घ्यायचा नाही हे ठरलेलं आहे. पुढे मागे त्या मुलीला जे उपचार लागणार आहे, कारण ती मुलगी पण क्रिटिकल आहे, जे झालेलं बाळ आहे त्याचे पण उपचार फ्रीमध्ये करण्यात येईल असं डॉक्टर डिग्रेस यांनी सांगितलेलं आहे. पण आता डॉक्टर डिग्रेसकडे ती बाळ न ठेवता आम्ही दुसऱ्या दवाखान्यात, कारण परत आणखी पूर्ववैमनस्य काही नसावं, पूर्वग्रह दूषित काही नसावं, म्हणून ते डॉक्टर आमचे मित्र कोणाकडे केलं ॲडमिट, मयूरकडे ॲडमिट करायचं आणि त्याचा खर्च काही घेणार नाही.
नातेवाईक आल्याच्या नंतर आम्ही पूर्ण पेपर्स आणि ती त्यावेळेसची जी कंडिशन होती आपण सर्व त्यांना एक्सप्लेन केली, सांगितली समजून. आणि सत्य परिस्थिती कागदांची शहानिशा केल्यानंतर, नातेवाईकांना सर्व माहिती दिल्यानंतर त्यांचा जो डोक्यात जे होते विचार ते सर्व क्लिअर झाले आणि त्यांनी सर्व माहिती घेतली आणि त्यानंतर ते नातेवाईक त्या मयत स्त्रीला घेऊन जाण्यासाठी तयार झाले. आणि यामध्ये आम्ही सर्व डॉक्टरांनी खूप चांगले प्रयत्न करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती आई वाचू शकली नाही, पण बाळ वाचवलं आम्ही. बाळ आता बऱ्याच चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि काही दिवसातच त्याची सुटी होईल. आणि त्या ज्या उपचाराचा खर्च आहे ते पण आपण सर्व डॉक्टरांनी आम्ही एकत्र मिळून करायचं ठरवलं. PMचा निर्णय नातेवाईक आणि आम्ही सर्वांनीच घेतला की कारण एवढं सिव्हिअर रिॲक्शन रक्ताची आली होती, तर त्याचं कारण शोधण्यासाठी अजून काही त्याचे दुसरे काही दोष आहेत का, क्रॉस मॅच करणे ब्लडचं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीची आपण शहानिशा केल्यानंतरही खूपच सिव्हिअर रिॲक्शन आली होती रक्ताची, तर त्याची शहानिशा करण्यासाठी आपण पोस्टमार्टम करायचं ठरवलं.